केंद्र सरकारच्या पीक विमा योजनेवरती पण तुम्ही टीका केली आहे, नक्की तुमचं म्हणणं काय आहे त्याबाबत?
माझी तर अशी मागणी आहे की केंद्र सरकारनं ही प्रधानमंत्री फसल विमा योजना झाली त्यावेळेपासून आत्तापर्यंत सगळी श्वेतपत्रिका काढावी. वर्षाला केंद्र सरकारनं कंपन्यांना पैसे किती दिले, राज्य सरकारनं किती दिले, त्यातले शेतकऱ्यांना <coughs> भरपाईपोटी किती दिले आणि जे क्लेम नाकारले गेले त्याची कारणं काय आहेत आणि कुठल्या आधारानं नाकारले गेले, हे सगळी श्वेतपत्रिका काढली तर हे बिंग फुटल्याशिवाय राहणार नाही. ही प्रधानमंत्री फसल विमा योजना नाही, प्रधानमंत्री कॉर्पोरेट कल्याण योजना आहे आणि याच्यामध्ये अनेकांनी हात धुवून घेतलेत. कदाचित त्याच्यामध्ये राजकीय नेते आणि प्रशासकीय अधिकारीसुद्धा असतील.